दत्तवाड जिल्हा परिषद मतदारसंघावर भाजपचा झेंडा फडकेल संजयदादा पाटील. केंद्र व राज्यात भाजपची सत्ता असल्यामुळं ग्रामीण भागाचा सर्वांगीण विकास केवळ भाजपच करू शकते. जिल्हा परिषद निवडणुकीत दत्तवाड जिल्हा परिषद मतदारसंघात मतदारांनी मृणालिनी राजे पाटील यांना संधी दिल्यास निश्चितपणे या मतदारसंघात विकासाची गंगा वाहील, असा विश्वास मयूर उद्योग समूहाचे प्रमुख संजयदादा पाटील यांनी व्यक्त केला. दत्तवाड व टाकळी इथं भाजपच्या प्रचार कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. यावेळी गुरुदत्त शुगर्सचे एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर राहुल घाटगे प्रमुख उपस्थित होते. यावेळी बोलताना संजयदादा पाटील पुढे म्हणाले की, भाजप सरकारनं शासनाच्या विविध योजना तळागाळातील सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचं काम प्रभावीपणे केले आहे. महापुराच्या कालावधीत पूरग्रस्तांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरून संघर्ष केला. त्याचबरोबर विविध सामाजिक उपक्रम राबवून जनतेशी नाते दृढ केलंय. त्यामुळे ही निवडणूक जनतेनंच हातात घेतली असून दत्तवाड जिल्हा परिषद मतदारसंघात भाजपचा विजय निश्चित असल्याचा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केला. याप्रसंगी मृणालिनी राजे पाटील यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. मतदारांनी संधी दिल्यास जिल्हा परिषद मतदारसंघातील प्रलंबित विकास कामं मार्गी लावण्यासाठी कटिबद्ध राहील. तसेच महिलांच्या उन्नतीसाठी असलेल्या सर्व योजना तळागाळापर्यंत पोहोचवून प्रत्येक महिलेला त्याचा लाभ मिळवून देण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी सांगितले. दत्तवाड पंचायत समिती मतदारसंघाचे उमेदवार बाबुराव पवार तसेच टाकळी पंचायत समिती मतदारसंघाचे उमेदवार हरिश्चंद्र पाटील यांनीही मतदारसंघातील विकासासाठी करणार असलेल्या कामांची माहिती दिली. यावेळी सुशांतदादा पाटील यांनीही आपले विचार मांडले. कार्यक्रमास भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच दत्तवाड जिल्हा परिषद मतदारसंघातील मतदार मोठ्या संख्येनं उपस्थित होते.